दिलीप कुमार गायकवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आयोजित बक्षीस वितरण व मातंग समाजातील विविध मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. मुंबई उदगीरसह कमालनगर येथे विविध क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या दिलीप कुमार गायकवाड यांच्या दिलीप कुमार गायकवाड चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार सोहळा व अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने उदगीर शहरातून काढण्यात आलेल्या शोभायात्रेतील देखाव्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पारितोषिक देण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माजी आमदार गोविंदांना केंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीपजी भागवत, श्रीराम प्रतिष्ठानचे अध्यक्ष सतीश पाटील, शिवसेनेचे नेते बंशीलालजी कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये हा सत्कार सोहळा व बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी मातंग समाजातील 120पेक्षा अधिक मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. यात साहित्य, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सहभाग होता. त्याचबरोबर उदगीर शहरातून काढण्यात आलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्ताने जे देखावे सादर करण्यात आले होते, त्यातील उत्कृष्ट अशा तीन जयंती समितींना प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे पारितोषिक देण्यात आले. यावेळी साधारण 5.5 लक्ष रुपयापेक्षा अधिकचे पारितोषिके वितरित करण्यात आली.
सामाजिक कार्यकर्त्यांचा भाग वाटत आहे. सामाजिक कार्यकर्त्यांचे स्वागत करत आहोत. नका. कृपया सर्वांनी शांतीचे सहकार्य करावे.
तर पुष्पवृष्टी या ठिकाणी पुष्पवृष्टी होत आहे. सर्वांना विनंती आहे, आपण मान्यवरांमध्ये पुष्पवृष्टी करायचे आहे. केला जात आहे. धन्यवाद, धन्यवाद. टाका फोटो, व्हिडिओ करा, टाका फोटो, टाका टाका.